आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी काही टुकार मुलं जास्त करून आम्ही जवळपास सोळा गाड्या आणल्या आहेत त्यातल्या आठ बुलेट आहेत बाकीच्या काही मोठ्या गाड्या आहेत त्याच्यावर अगदी ट्रिपल चौपल सीट बसून मोठ्या मोठ्यात आवाज करून शाळा कॉलेज परिसरात धांगरजींच्या मस्ती करणारे जे युवक आहेत त्यांना आम्ही आणलेलं आहे त्यातले बरेचसेच हे अल्पवयीन युवक चालक आहेत तर त्यांना आम्ही पकडून आणलेले नागरिकांच्यासुद्धा याबाबत तक्रारी होत्या आणि पोलिसांनीसुद्धा मागच्या सव्वीस सुद्धा कारवाई केली होती आणि आता पंधरा सुद्धा आपण कारवाई केलेली आहे तर माझं पालकांना आपल्या माध्यमातून आवाहन पाल की पालकांनी किमान एवढी काळजी घ्यायला पाहिजे की आपल्या अल्पवयीन मुलाच्या ताब्यात वाहन देऊ नये आणि अति वेगानं म्हणजे स्वतःचाही तो काहीतरी करून घेईल आणि दुसऱ्याला पण मोठी गंभीर इजा होईल अशा प्रकारे लोक मुलं हे गाडी चालवताना मिळून आलेत आणि आपण त्याच्यावरच कारवाई केलेली आहे सर अल्पवयीन मुलांचं गाडी चालवण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे बारामती वेगाने येत्या आठवड्यात किंवा येत्या पंधरा दिवसात आपण यावर एक मोठी मोहीम राबवणार आहे की प्रत्येक शाळा कॉलेज परिसरात शाळा भरताना आणि सुटताना ही कारवाई केली जाईल आम्ही शाळा व्यवस्थापन शाळा वाहतूक व्यवस्थापन समितीसुद्धा एक तयार केलेलं आहे त्या व्यव समितीच्या माध्यमातून आम्ही स्वतः वाहतूक पोलीस त्या ठिकाणी जाऊन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्या वेळप्रसंगी त्यांच्या पालकांवर सुद्धा आपण खटले भरणार आहोत